तुमसर-माडगीमार्गे गोंदिया जिल्ह्यात जाणाऱ्या महामार्गावर भेगा पडल्या असून खासदारांनी पाहणी केली. भंडारा जिल्ह्यातील तुमसर-माडगीमार्गे गोंदिया जिल्ह्यातील मुंडीकोटा तिरोडाकडे जाणाऱ्या महामार्गावर ठिकठिकाणी मोठ्या प्रमाणात भेगा पडल्या आहेत. दिनांक एक मे रोजी दुपारी एक वाजता दरम्यान या महामार्गावरून जात असताना खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे यांनी आपले वाहन थांबवून रस्त्याची पाहणी केली. रस्ता आताच तयार केला गेला आणि रस्त्याला मोठ्या भेगा पडल्या. रस्त्याची डागडुजी करण्यात आली तरीसुद्धा पडलेले खड्डे दुरुस्त करता आले नाही, अशी संतप्त प्रतिक्रिया यावेळी खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे यांनी दिली. अपघाताची शक्यता नाकारता येत नाही. संबंधित काम करणारी कंपनी आणि कॉन्ट्रॅक्टर यांच्यावर कारवाई करण्यात यावी, अन्यथा मोठे जनआंदोलन करणार असल्याचेही पडोळे यांनी यावेळी सांगितले.
नमस्कार. हा तुमसर गोंदिया महामार्ग आहे, स्टेट हायवे, आणि त्याला बघा किती मोठ्या मोठ्या भेगा पडलेल्या आहेत. पावसाचे दिवस लवकरच येत आहेत. हे सेंट्रलमध्ये मोठी भेग पडली आहे. तसेच तुम्ही साईडला सुद्धा बघू शकता, इकडे मोठ्या भेगा पडलेल्या आहेत. या इकडे दाखवा इकडे तुम्हाला. हे बघा, असे मोठ्या मोठ्या भेगा पडलेल्या आहेत. समजा ऍक्सिडेंट झाला तर याच्याकडे याला जबाबदार कोण आहे?
जबाबदार कोण?
ऍक्सिडेंट झाला तर सरकार आहे आणि की सरकारचे अधिकारी आहेत ज्यांनी या रोड बनवताना लक्ष दिलेलं आहे.
वगैरे.
ह्या बघा किती किती मोठ्या भेगा पडल्या आहेत. एक एक फुटाच्या भेगा आहेत. एका एका फुटीनं हा रोड फाटलेला आहे. याला जबाबदार कोण आहे?